नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चॉकलेट गनाश कसं बनवायचं ते बघणार आहोत. गनाशमध्ये कोणत्याही प्रकारचं दूध, ऑइल न टाकता मी आज गनाश कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही पुढे बघणार आहात आपल्या गनाशला शायनिंगसुद्धा किती येणार आहे. त्यात ऑइलचा आणि दुधाचा अजिबात वापर केलेला नाही. चला तर मग आपण गनाश बनवायला सुरुवात करूयात. इथे मी मोडे कंपनीचं चॉकलेट डार्क कंपाऊंड घेतलेला आहे. याच्या आपल्याला फक्त तीन स्लाइस घ्यायच्या आहेत. एक स्लाइस शंभर ग्रॅमची असते. आपण तीनशे ग्राम होईल इतकं चॉकलेट कट करून घ्यायचं आहे. आणि चॉकलेट गनाश करता आपल्याला अमूलची फ्रेश क्रीम वापरायची आहे. आपल्याला इथे एका बाउलमध्ये पूर्ण एक पॅकेट अमूल क्रीम आहे ती टाकून घ्यायची आहे. आपण हे चॉकलेट गनाश ना ओ टी जी ना मायक्रो ओव्हन कशाचाही वापर न करता गॅसवरती रेडी करणार आहोत. हे आपल्याला आता गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. इथे मी बघू शकता एकदम लो फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला ही क्रीम गरम करून घ्यायची आहे. चमच्याच्या मदतीने एकसारखं हलवत राहायचं आहे. खाली अजिबात भांड्याला लागू द्यायची नाही. अशा प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे. थोडा वेळ लागतो याला, पण आपण घरातसुद्धा खूप छान असं गनाश बनवून रेडी करू शकतो, अगदी बेकरी स्टाईल. बघू शकता थोडं थोडं आता याला उकळी यायला सुरू झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही चमचासारखं हलवत राहायचं आहे. चमच्याच्या मदतीने आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि उकळी येईपर्यंत वेट करायचा आहे. आता थोडी थोडी याला उकळी यायला लागले, बघू शकता. बऱ्याच जणांना गनाश बनवण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. आता ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. अशी ट्रिक तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितली नसेल. आपलं हे क्रीम एकदम गरम झालेलं आहे. आता आपण हे चॉकलेटमध्ये टाकून घेऊयात. बघू शकता किती वाफा येत आहेत या क्रीममधनं. आता आपण थोडा वेळासाठी एक पाच मिनिटे असंच राहून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला जे चॉकलेट आणि क्रीम आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने काय होते, जे चॉकलेट आहे ते गरम गरम क्रीममध्ये थोडंसं मेल्ट होतं, म्हणून थोडा वेळ पाच मिनिटे याला राहून द्यायचं आहे. आता आपण स्पॅच्युलाच्या मदतीने छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता पाच मिनिटानंतर किती आपलं चॉकलेट यामध्ये एकदम मेल्ट झालेलं आहे. आता स्पॅच्युलाच्या मदतीने तुम्हाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की खूप याच्यामध्ये चॉकलेटचे तुकडे जसेच्या तसे आहेत तर तुम्ही एक थोडा वेळ बारीक गॅस करून गॅसवरती हे बॅटर ठेवू शकता. याने थोडंसं जे चॉकलेट आहे ते सुद्धा वितळून जाईल, पण काही गरज पडत नाही. बघू शकता एकदा क्रीम गरम छान अशी करून घेतल्यानंतर पटकन आपलं फक्त दहा मिनिटामध्ये रेडी होणारं हे गनाश आहे. बघू शकता काहीही मी यामध्ये दूध वापरलं नाही किंवा तेलसुद्धा वापरलेलं नाही. आपल्या गनाशची शायनिंगसुद्धा बघू शकता किती छान अशी आलेली आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान झालेली आहे. एकदम परफेक्ट असं आपलं गनाश इथे रेडी झालेलं आहे. आणि हे गनाश तुम्ही अशा पद्धतीने एकदम बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये नॉ नॉर्मल टेम्परेचरला आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. एखाद्या सील पॅक डब्यामध्ये घालून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपल्याला यूज करायचं आहे त्यावेळी तुम्ही काढून थोडा वेळ गरम करून यूज करू शकता. कमीत कमी पंधरा ते वीस दिवस या गनाशला काहीसुद्धा होत नाही. तुम्ही याचा वापर केकवरती करू शकता. बघू शकता आपलं परफेक्ट असं गनाश अगदी दहा मिनिटामध्ये किती छान असं बनवून रेडी झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात लवकर.